नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज चॅनल, शोध सत्यतेचा.
शस्त्रचे लायसन्सेस आहे, ते साय सगळे लायसन्सेसचे अवलोकन सुरू आहे आमचं आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती. तो कायद्याच्या हिशोबाने सगळे लोकांच्या शस्त्राच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल.
त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा. हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यांनी.
शस्त्र घेण्याचं
शस्त्राच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे, अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने, त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने. ते प्रत्येक फाईलचं आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारस नेगेटिव्ह पाडू.
तुम्ही इथं चार्ज घेतात सगळ्या मुसक्या आवळणे अवैध धंद्यांच्या, आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती.
मोठं आव्हान आहे.
तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत, विशेषतः परळीमध्ये मोठमोठ्या गाड्या, ट्रक्स आहेत ज्या वाळूचा व्यवहार करतात, त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे.
पण तुमच्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह वक्तव्य केले, तुम्ही आले तसं बदल झालेला आहे, या गोष्टी बंद.
त्यांचे
ते दहशत पसरवणारे व्हिडिओ किंवा फोटो ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे, केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल. ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे बीड पोलीसमध्ये दाखल केलेले आहे आणि त्यांचे गुन्हे चे बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे.
सर सर अंजली दमानिया यांनी एक ऑडिओ तुम्हाला पाठवला होता लिखित.
त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर निष्पन्न झाला की एक माणूस ते दारू पिऊन त्यांना त्यांनी मेसेज केला होता. जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे ते लोकेशनचे पोलीसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक जगा नेगेटिव्ह मिळालेलं आहे.
सर, सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे पोस्ट केले जात आहेत.
एका एका महिलेनं सर एका महिलेनं राज्य महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती.
तुम्ही अवैध शस्त्र केली का किंवा करणार आहेत?
येस, सामाजिक तेढच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये टाकलेलं आहे. तो सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका, because पोलीसपर्यंत आली आणि त्यामध्ये क्राईम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करणार.
या
किती कारवाई केल्यात का तुम्ही या संदर्भात किंवा करणार आहेत?
सध्या आम्ही वेपनच्या बाबतीत केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळते आम्ही कारवाई
सर,
सर या तपासाच्या
करणार.
एका महिलेनं राज्य महिला एका महिलेनं राज्य महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती.
अनुषंगानं पण
त्या संदर्भात राज्य महिला आयोगानं आपल्याकडे काही इन्स्ट्रक्शन्स किंवा लेटर्स, काही गायडन्स पाठवले आहेत का?
नाही, सध्या आमच्याकडे तसं नाही.
सर या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्वाची असणार आहे.
सर, वाल वाल्मिक कराड
या सगळ्या सहयोग सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकलं जातं?
बीड पोलीस सध्या जो तपास आहे सी आय डीकडे आहे आणि सी आय डी जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सहकार्य करतो.
सर वाल्मिक कराड यांना दोन अंगरक्षक देण्यात आलेले होते. ते अंगरक्षक त्यांच्याकडून कधी काढून घेतले, त्याच्या संदर्भात काही तुमच्याकडं पोलीस प्रशासनाचं काही हे आहे का सर्क्युलर, आणि किती अंगरक्षक होते आणि कधी काढून घेतले नेमकं?
ह्याची माहिती मला बघावं लागेल, मी नंतर कळवतो.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.